श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगळे आहे. त्याप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला वेगळे महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दानधर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. यंदा ही अमावस्या तिथी 1 डिसेंबर रोजी असणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीतलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद लाभतो. त्याचबरोबर पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी काही उपाय देखील केले जातात. तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये शनिवारी आलेल्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला घरात या ठिकाणी मुठभर दही भात ठेवायचा आहे. हा मुठभर दही भात जो आहे तो तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट करू शकतो. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दही भाताचं नंतर तुम्हाला काय करायचे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू पंचांगानुसार कार्तिक अमावस्या यंदा 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 सुरू होणार आहे, तर 1 डिसेंबरला सकाळी 11:50 संपणार आहे. पण उदय तिथीनुसार 1 डिसेंबर रोजीच कार्तिक अमावस्या जरी साजरी केली जाणार असली तरी देखील हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे, कारण ही अमावस्या शनिवारी सुरू होत आहे. त्यामुळे या अमावस्येला दर्श शनि अमावस्या या नावाने ओळखलं जातं आणि पितरांसाठी जो आपल्याला उपाय करायचा आहे तो शनिवारी रात्री करायचा आहे. तर पहा, प्रत्येक महिन्याला अमावस्या तिथी ही येते आणि दर अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं, केले जाणारे उपायही वेगवेगळे असतात. ज्यावेळेस ही अमावस्या शनिवारी किंवा सोमवारी येते त्यावेळेस ही अमावस्या दर्श अमावस्या नावाने ओळखली जाते. आता बघा, अमावस्या म्हटलं की बरेचसे लोक घाबरतात, कारण या दिवशी नकारात्मक वाईट शक्तींचा संचार हा भरपूर प्रमाणामध्ये असतो आणि त्याचबरोबर मानवी शरीरातील पाण्याची पातळी देखील कमी अधिक होत असते. बघा, तुम्ही बघितलं असेल की समुद्राला देखील अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान भरती आणि ओहोटी येते. त्यामुळे बऱ्याचशा व्यक्तींना मानसिक त्रास होतात, ज्यामध्ये त्यांची चिडचिड होते, घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या भोवती असलेली नकारात्मकता किंवा आपल्याला असलेल्या दोषांमुळे असू शकतात. आणि ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांच्या घरात ह्या समस्या खूप प्रमाणामध्ये असतात. पितरांच्या असंतोषामुळे वंशजांना होणाऱ्या त्रासाला पितृदोष म्हणतात.
असे म्हटले जाते की मृत्यूनंतर आपल्या पूर्वजांची आत्मा त्यांच्या कुटुंबाकडे पाहत असते आणि जर कुटुंबातील सदस्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले तर ते दुःखी होतात आणि त्यामुळे तुम्हाला प्रखर पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि हा प्रखर पितृदोष फक्त एक पिढ्याच नाही तर पिढ्यानी पिढ्या तुम्हाला भोगावा लागतो, ज्यामध्ये तुम्हाला खूप त्रास होतात. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी, भांडणं होतात, घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये काही व्यक्तींच्या लग्नामध्ये अडथळे येतात आणि लग्न जरी झालं तरी ते फार काळ टिकत नाही, घटस्फोटापर्यंत गोष्टी जातात. बऱ्याचशा दाम्पत्यांना अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही आणि जरी संतान किंवा मूलबाळ झालं तरी देखील ते मतिमंद किंवा अपंग जन्माला येतं. हे देखील पितृदोषाचं एक प्रमुख लक्षण आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृदोष सर्वात मोठा दोष मानला जातो, म्हणून पितृदोष शांतीसाठी उपाय केले जातात. ज्योतिषशास्त्राप्रमाणे एखाद्याच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर अनेक प्रकारचे कष्ट झेलावे लागू शकतात, जसे जीवनामध्ये अस्थिरता, नोकरी व्यवसायामध्ये अडथळे, आर्थिक संकट, गृहकलेश, शारीरिक आणि मानसिक कष्ट झेलावे लागतात. अशात कुंडलीतून पितृदोष निवारणासाठी अनेक खर्चिक सेवा व उपाय सांगितले जातात, पण प्रत्येकालाच हे उपाय करणं परवडतीलच असं नाही. त्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती घरच्या घरी आपण उपाय करून पितरांना तृप्त करू शकतो. पूर्वजांची आत्मा जर तृप्त झाली तर आपल्याला ती अखंड आशीर्वाद देते आणि आपल्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊन आपली प्रगती व्हायला लागते. जर तुमच्या हातून पितरांची सेवा घडत नसेल, ज्यामध्ये वार्षिक श्राद्ध घालणं, पितरांना तर्पण देणं, तर यासारख्या अडचणी ह्या उद्भवतात. आता दरवर्षी तुम्हाला पितरांना श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण हे तर करायचंच आहे. त्याचबरोबर काही अमावस्या ज्या शुभ मानल्या जातात, ज्यामध्ये शनि अमावस्या असेल किंवा somvatiamavsya असेल, या दिवशी पितरांसाठी हा साधा उपाय देखील केला जातो. प्रत्येक अमावस्येला तुम्ही करू शकता, पण प्रत्येक अमावस्येला करणं शक्य नसेल तर शनि अमावस्या किंवा सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. तर ही कार्तिक अमावस्या बघा उदयतिथीनुसार 1 डिसेंबर रोजी रविवारी साजरी केली जाणार असली तरी शनिवारी रात्री आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर कार्तिक अमावस्येला आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्नदान करायचे आहे. या दिवशी स्नान करून तर्पण केल्यानंतर कच्चे तांदूळ, डाळ, गहू इत्यादी दान करता येते. तसेच घरामध्ये सात्विक अन्न तयार करून त्यातील काही भाग काढून घ्यायचा आहे आणि तो भाग आपल्याला गाय, कावळा, कुत्रा यांना खाऊ घालायचा आहे. याला पंचबली कर्म असे म्हणतात. आणि त्याचबरोबर हा जो उपाय आपल्याला शनिवारी रात्री करायचा आहे तो आपल्या स्वयंपाकघरातील सगळी कामं झाल्यानंतर आपलं किचन वगैरे स्वच्छ करायचं आहे. रात्रीची तुमची जेवणं झाल्यानंतरच हा उपाय करायचा. कुटुंबातील सर्व सदस्य झोपी गेली पाहिजेत, विशेषतः घरातील लहान मुलं, त्यावेळेस आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता किचनमध्ये आपण जर रात्री भात शिजवलेला असेल तर तो भात या उपायासाठी वापरायचा का? तर नाही, या उपायासाठी तुम्हाला नवीनच भात शिजवायचा आहे.
थोडेसे तांदूळ घ्यायचे, एक वाटी नका घेऊ पण मूठभर असे तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळाला आपल्याला शिजवायचं आहे. तांदूळ शिजवत असताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही आणि असा हा भात शिजवून झाल्यानंतर मग हा भात एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तो दाबायचा आणि ती वाटी जी आहे ती एखाद्या पेपरवरती, यूज अँड थ्रोचे केळीचे पान जे पेपरचे असतात ते किंवा मग पत्रवाळी असेल तर ती तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. त्यावरती तुम्हाला हा भात जो आहे वाटीतला तो पालथा करायचा आहे. भात पूर्ण गोलाकार आकारामध्ये त्या पेपरवरती पडल्यानंतर या भातावरती आपल्याला 2 चमचे दही टाकायचं आहे. दह्यामध्ये साखर घालायची नाही, आंबट असं 2 चमचे आपल्याला दही टाकायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर काळे तीळ असतील तर ते थोडेसे चिमूटभर आपल्याला काळे तीळ देखील टाकायचे, नसतील तर नाही टाकले तरीही चालतील. पण बघा, काळे तीळ जे आहेत ते पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक उपायामध्ये वापरले जातात. तर हा भात तुम्हाला कुठे ठेवायचा आहे, तर जिथे तुमचं घरातील सांडपाणी जातं, मग आता किचन सिंकचं पाणी असेल, बाथरूममधल्या सिंकचं पाणी असेल, ते पाणी ड्रेन होऊन ज्या ठिकाणी जातं त्या ठिकाणी तुम्हाला हा दही भात ठेवायचा आहे. सोबतच आपल्याला एक पेला भरून पाणी देखील ठेवायचं आहे. शिवाय तुम्ही तुमच्या घराच्या बाथरूममध्ये देखील हा दही भाताचा उपाय करू शकता. बघा, बाथरूममध्ये अचानकपणे कोणी उठून रात्री जाऊ शकतं, त्यामुळे बाथरूममध्ये शक्यतोवर करू नका. बाथरूमचा वापर केला जातो, त्यामुळे मग या उपायाचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्ही जिथे कुठे भांडे घासता, आता भांडे घासण्याची जागा ही शक्यतोवर बाहेर असते आणि तिथून ते सांडपाणी बाहेर निघून जातं, तर तिथे तुम्ही हा दही भात जो आहे आणि सोबतच एक पेला भरून पाणी ठेवायचं आहे. तिथे बाहेर ठेवल्यानंतर बघा मांजर वगैरे येऊ शकते, तर त्यावरती तुम्ही एखादं भांडं देखील पालथं घालून ठेवू शकता. आता किती वेळ ठेवायचं आहे, तर आपल्याला रात्री 10 ते 11च्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही 12पर्यंत केला तरीही चालेल. तर थोड्या वेळासाठी एक साधारण 1 तासासाठी हा उपाय आपल्याला तिथे करायचा आहे. तो भात जो आहे तो तिथे ठेवायचा आहे. आता या भाताचं आपल्याला काय करायचं, तर पहा, थोड्या वेळानंतर तो भात तिथून उचलायचा आहे आणि तुमच्या घराच्या अंगणामध्ये जी भिंत असेल दक्षिण दिशेकडे तोंड करून त्या भिंतीवरती तुम्ही ठेवू शकता किंवा घराच्या अंगणामध्ये दक्षिणेकडे हा भात जो आहे तो ठेवायचा आहे. सोबतच पाणी देखील तुम्ही एक झाडांना टाकून देऊ शकता. आणि हा भात जो तिथे ठेवलेला आहे तो कुत्र्याने किंवा कावळ्याने खावा असं म्हणतात, पण कावळ्याने किंवा कुत्र्याने नाही खाल्ला तरी तिथे असलेले किडे, कीटक, मुंग्या वगैरे हा भात खाऊन घेतील. आणि शक्यतोवर खालीच ठेवायचा, गच्चीवरती वगैरे नेऊन ठेवायचा नाही. आणि बघा, तुम्ही परत येत असताना मागे वळून बघायचं नाही, तुम्हाला घरामध्ये यायचं आहे, दार लावून घ्यायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत. तर हा मूठभर दही भाताचा उपाय केल्याने आपले पूर्वज तृप्त होऊन भरभरून आशीर्वाद देतील आणि आपल्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळायला लागेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.